आजची बातमीमध्ये पुन्हा एकदा स्वागत. मात्र अतिशय दुर्दैवी आणि दुःखद बातमी आहे. टिळकनगरमध्ये लागलेल्या आगीत तीन जणांचा मृत्यू झालाय. अग्निशमन दलाला आग विझवण्यात सध्या तरी यश आलंय, मात्र यात तीन जणांचा बळी गेलाय. सरगम सोसायटीच्या चौदाव्या मजल्यावरती ही भीषण आग लागली होती. यात पाच ते सहा घरं ही जळून खाक झाली आहेत. चेंबूर इथल्या टिळकनगरमध्ये ही घटना घडली. अतिशय दुर्दैवी अशी घटना, मात्र या भीषण आगीत तीन जणांचा दुर्दैवी अंत झालाय. Fire ब्रिगेडची टीम वेळेवरती पोहोचली, त्यांनी आगीवरती नियंत्रण तात्काळ मिळवलं, मात्र तोपर्यंत जरा उशीर झाला होता. अखिलेश तिवारी माझे सहकारी तिथनं live आपल्या सोबत आहेत. अखिलेश, अतिशय दुर्दैवी बाब आहे आणि ती म्हणजे तीन जण यात मृत्युमुखी पडलेत, काय सांगशील?
वैभव, हा सरगम सोसायटी जे आहे तिलक नगरला, इकडे ही सोसायटी जवळ Fire ब्रिगेडला पोहोचायला लय वेळ झाली. म्हणजे की इकडे पार्किंगची जे व्यवस्था आहे, पार्किंग लोक गाडी आपली रोड सडकवर लावले होते आणि Fire ब्रिगेडची गाडी आतमध्ये जायला लय उशीर झाला आणि बिल्डिंग पण एकदम कोपऱ्यात आहे आणि बिल्डिंगचे जी प्लस सिक्स्टीन फ्लोअरची बिल्डिंग आहे आणि अकरा मालावर आग लागलेली होती आणि जोशी फॅमिली आहे तिथे. जोशी फॅमिलीमध्ये ते वयोवृद्ध होते, ओल्ड एज होते, सेव्हन्टी टू एज असा होता दोन लोकांच्या आणि एक जास्ती एटी सिक्स. तर त्यांचे तीन लोकांची दुर्दैवाने मृत्यू झालेली आहे आणि एक सफोकेशन म्हणून ते रुग्णालयात ऍडमिट झालेले आहे आणि त्यांचे जे मुले होते ते कामावर होते, जे वयोवृद्ध होते ते आतमध्ये होते फ्लॅटमध्ये, म्हणून त्याला निघायला जरा वेळ झालेला आहे आणि अकरा फ्लोअरला लागलेली आगवर तीन लोकांची मृत्यू झालेली आहे.
नक्कीच अखिलेश, सुनीता जोशी बहात्तर वर्षांच्या, भालचंद्र जोशी बहात्तर वर्षांचे आणि सुमन जोशी या त्र्याऐंशी वर्षांच्या होत्या, त्यांचं यात दुर्दैवी निधन झालेलं आहे. अखिलेश, यामध्ये आपण बघितलं आग एवढी भीषण लागली, मात्र काय नेमकं कारण होतं, कुठून सुरुवात झाली याविषयी काही माहिती मिळते अखिलेश?
काही लोक इकडे जे आहे बिल्डिंग मध्ये राहतात, त्यांचं असं म्हणणं आहे की कुठेतरी शॉर्ट सर्किट लागलेली होती, त्यामुळे असं झालं आहे. पण नेमकी अजूनही Fire ब्रिगेड जे डिपार्टमेंट आहे ते काय निष्कर्ष पोहोचले नाही ते सांगायला आता तयार नाही, कामावर लागलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की जे सिक्स्टीन फ्लोर आहे सर्व फ्लॅटमध्ये जाऊन ते पाणी करत आहे की आणखीन कोण अडकलेला नाही काय फ्लॅटमध्ये, हे असं बघत आहे. अजूनही Fire ब्रिगेडचे जे काम आहे ते सुरू आहे. Fire ब्रिगेडची गाडी आहे, तिथे जवान आहे आणि लोक पण मदत करायचं. सिक्स्टीन फ्लोअरची बिल्डिंग आहे.
राईट राईट अखिलेश अखिलेश धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतो कशा प्रकारे ही आग, भीषण आग लागलेली होती. एक्सक्लुझिव्ह दृश्य ही टीव्ही नाईन मराठीच्या प्रेक्षकांसाठी, मात्र यात तीन जणांचा दुर्दैवी अंत झालेला आहे. ही अतिशय दुःखद गोष्ट.